चल चार दुकाने ऊपर की.
सातशे अस्सी ई डबल.
मित्रांनो नमस्कार. आज आपल्या परतूर शहरामध्ये मलमशाह चौकामध्ये जुन्या मोंढ्यामध्ये फॅन्सी क्लाथ ड्रेसेस म्हणून दुकान आहे. अतिशय स्वस्त आणि दर्जेदार क्वालिटीचे असे तुम्हाला ड्रेस मिळतील. छोटे मुलं असतील, वयोवृद्ध असतील किंवा आपण तरुण मुलं असतील, या सर्वांसाठी अतिशय स्वस्त असे कापड आम्ही आज खरेदी केलेले आहेत. फक्त अकरा हजार रुपयामध्ये चार ते पाच व्यक्तीचे ड्रेस आहेत आणि हेच जर आपण मोंढ्यात खरेदी केले तर पंधरा हजार रुपयेपर्यंत बिल जाईल याचं. अशामुळे तुम्ही आवर्जून मी तुम्हाला सांगतो की आपल्या मलमशाह चौकामध्ये या आणि आपल्या फॅन्सी ड्रेसेसला एकदा अवश्य भेट द्या. आणि दिवाळीनिमित्त इथं खूप अशी ऑफर आहे आणि स्वस्त पण आहे आणि क्वालिटी म्हणतात तर दर्जेदार आहे. मी दहा वर्षापासून इथं येतो, आज पण त्यांच्याकडे टिकून आहे. एवढं बोलून थांबतो, धन्यवाद.